हॅलो मुलांनो, Savita Phawade Academy तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा तास आहे आपला मराठीचा. मराठीच्या तासामध्ये आपण माऊली मराठी अभ्यास पुस्तिका हे इयत्ता तिसरी सी बी एस सीचं पुस्तक अभ्यासणार आहोत. या पुस्तकातील आजच्या तासाला धडा दहावा अशी असावी मैत्री आपण अभ्यासणार आहोत. तर चला सर्वांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. खूप छान हा धडा आहे. दोन मित्रांची छान अशी ही गोष्ट आहे. एका गावात अजय व विजय हे दोन मित्र राहत होते. अजय खूप शिकला तर विजयला घरच्या अडचणींमुळे फारसे शिकता आले नाही. अजयला आपण विजयपेक्षा जास्त शिकल्याचा व पंडित झाल्याचा गर्व होता. तो शहरात व्यापार करत होता. विजय गावाला नदीत नाव चालवायचा, नदीतून उतारूंची ने आण करायचा. एकदा अजय गावाला यायला निघाला. तो विजयच्या नावेत बसला. त्याने विचार केला की आपण खूप शिकलोय, हा विजय तर नावाडीच राहिलाय, त्याला ओळख दाखवायला नको. विजयला मात्र अजयने ओळख न दिल्याचे वाईट वाटले. नाव पुढे जाऊ लागली. अजयने विजयला गणित येते का असे विचारले. अजयने नाही म्हणताच त्याचा एक चतुर्थांश जन्म वाया गेल्याचे अजयने सांगितले. विजयला भूमिती येत नाही म्हणून त्याचा एक द्वितीयांश जन्म फुकट गेला असे अजय म्हणाला. तर ज्योतिष येत नाही म्हणून त्याचा तीन चतुर्थांश जन्म फुकट गेल्याचे अजयने सांगितले. एवढ्यात मोठे वादळ सुरू झाले. नावेत पाणी शिरू लागले. अजय घाबरला. विजयने त्याला विचारले, पंडितजी तुम्हाला पोहता येते का? अजय नाही म्हणताच विजय म्हणाला, म्हणजे तुमचा सगळा जन्म फुकट गेला, तुमची पुस्तकी विद्या फुकट जाणार, आपण बुडून मरणार. हे ऐकून अजयला विजयची मैत्री आठवली. त्याने विजयची क्षमा मागितली. विजयने अजयला पाठीवर घेतले आणि त्याचे प्राण वाचवले. अशा पद्धतीने. तर आपल्या धड्याचे काय नाव आहे मुलांनो? अशी असावी मैत्री. म्हणजेच संकटाच्या वेळेस जो मदत करतो तोच खरा मित्र. अशीच असावी मैत्री. स्वार्थी नको किंवा मी खूप शिकलोय असा काही गर्व देखील नको. तर या धड्यातील काही प्रश्न आहेत. शब्दसंपत्ती, तलाव, तळे हे तुम्ही अभ्यासायचे आहेत, कारण मराठीच्या पेपरला हीच शब्दसंपत्तीवरून तुम्हाला प्रश्न विचारले जातात. जसं की तलावला इंग्रजीत काय म्हणतात ते लिहायला. तलाव, तळे, त्याचं स्पेलिंग काय आहे? एल ए के ई. हे तुम्ही पाठ करायचं आहे.
आता इथे नावाडी म्हणजे नाविक म्हणजे boatman, B O A T M A N. वादळ म्हणजे तुफान म्हणजे storm, S T O R M. अशा पद्धतीने तुम्ही हे बाहेर करायचे आहेत, पाठ करायचे आहेत. तर चला या धड्यावरील स्वाध्याय देखील, एक्सरसाइज देखील आपण लगेचच अभ्यास करूयात. याच्यामध्ये आहेत मौखिक म्हणजे ओरल म्हणजे तोंडाने द्यायचे प्रश्नांची उत्तरं. दोन मित्रांची नावे काय आहेत? अजय आणि विजय. तुमच्या आवडत्या मित्राचे नाव सांगा. तुमचा जो काही आवडता मित्र असेल त्याचं नाव तुम्ही इथे सांगायचं आहे. प्रत्येकाचं येथे प्रश्नाचं उत्तर वेगळं असू शकतं, कारण प्रत्येकजण आपल्या आवडत्या मित्राचं नाव सांगणार आहे. जसं की मी सांगेल राजू. तो तुम्हाला का आवडतो? तर तो मला नेहमी संकटाच्या वेळेस मदत करतो. ज्यावेळेस मी चुकतो त्यावेळेस मला तो रागावतो, म्हणून मला तो खूप आवडतो. हे देखील तुमचं प्रश्नाचं उत्तर प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतो. कोणाकोणाला पोहता येते त्यांनी हात वर करा, ज्याला पोहता येते त्याने हात वर करायचा आहे. चला लेखी स्वाध्याय देखील आपण सोडवूयात. लेखी म्हणजे रायटिंग म्हणजे हा लिहायचा आहे. इथे काही प्रश्न दिलेले आहेत, त्याच्यासाठी उत्तरे लिहिण्यासाठी जागा देखील सोडलेली आहे. तर चला प्रश्न एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्याच्यामध्ये एक आहे, विजय जास्त का शिकू शकला नाही? तर घरच्या अडचणींमुळे विजय जास्त शिकू शकला नाही असं या प्रश्नाचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे. दोन नंबरला आहे, अजय कोणते काम करत होता? तर अजय व्यापार करत होता. अजयला कशाचा गर्व होता? अजयला जास्त शिकल्याचा व पंडित झाल्याचा गर्व होता. अजय का घाबरू लागला? आपण बुडून मरणार हे ऐकून अजय घाबरू लागला. प्रश्न आहे दोन, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. विजय गावाला नदीत नाव चालवायचा. नदीत आणि नाव हा आपला योग्य शब्द आहे. विजयला टिंबटिंब दाखवायला नको, ओळख हा शब्द इथे लिहायचा आहे. एवढ्यात मोठे वादळ सुरू झाले, नावेत पाणी शिरले. योग्य शब्द लिहायचा आहे आणि त्याच्या खाली रेघ ओढायची आहे, अंडरलाईन करायचे आहे. प्रश्न तीन, चूक बरोबर ते लिहायचं आहे. अजयला पंडित होण्याचा गर्व नव्हता, चूक आहे. अजयने विजयला ओळख दाखवली, हे देखील चूक आहे. मुलांनो, हे आहे माऊली मराठी अभ्यास पुस्तिका आणि आपण आपल्या चॅनलमध्ये savita phawade academy चॅनलमध्ये याच पुस्तकाची जी अभ्यास पुस्तिका आहे माऊली मराठी अभ्यास पुस्तिका तीन, ती देखील अभ्यासलेली आहे आणि त्याचे देखील प्रश्नांची उत्तरे कशी लिहायची ती सांगितलेली आहे. तुम्ही नक्कीच जाऊन पाहू शकता. तर चला आपला पुढील स्वाध्याय आपण पूर्ण करूयात. तीन नंबरला आहे, अजयला पोहता येत होते, चूक. विजयने अजयचे प्राण वाचवले, बरोबर. आता लिहूयात प्रश्न चौथा, कोण कोणास म्हणाले ते लिहा. तुम्हाला पोहता येते का? विजय अजयला म्हणाला. तुमची पुस्तकी विद्या फुकट जाणार, विजय अजयला म्हणाला. प्रश्न आहे पुढचा पाचवा, खालील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. तर प्रश्न आहे की शब्दांचा वाक्यात उपयोग करा. तर येथे जे काही शब्द दिलेले आहेत त्याचा तुम्ही तुमच्या पद्धतीने साध्या सोप्या सुटसुटीत गुटगुटीत छोट्याशा वाक्यामध्ये उपयोग करायचा आहे. पंडित, रामला आपण पंडित झाल्याचा गर्व होता. किंवा नाही समजलं तर तुम्ही डायरेक्ट धड्यामधील त्या शब्दाला जे वाक्य आलेलं आहे ते देखील लिहू शकता. नाव, श्याम गावी नाव चालवीत असे. वादळ, मोहन गावी असताना एके दिवशी वादळ आले. प्राण, सैनिक आपल्या देशाच्या रक्षणासाठी स्वतःचे प्राण देतात, प्राणाची आहुती देतात. प्रश्न सहावा, खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. जसा की पहिला आहे गर्व, त्याला समानार्थी अभिमान. मित्राला समानार्थी शब्द सखा. नाव समानार्थी शब्द होडी, पाणी, जल. पुढे व्याकरणचे प्रश्न आहेत हे. खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. मित्रला शत्रू, बसणे उठणे, मोठाच्या विरुद्ध छोटा, अडाणीच्या विरुद्ध ज्ञानी शिकलेला. खालील मराठी शब्दांचे इंग्रजी अर्थ लिहा. वादळ storm, S T O R M, Pandit priest P R I E S T, भूमिती geometry G E O M E T R Y, क्षमा म्हणजे forgiveness F O R G I V E N W S. तर प्रश्न आहे नववा, खालील शब्दांची वचने बदला. नोकरी नोकऱ्या, नाव नावा, लाट लाटा, पुस्तक पुस्तके. तर चला पुढे आहे कृती ॲक्टिव्हिटी. इथे एक चित्र दिलेलं आहे आणि चित्राचं वर्णन आपल्याला करायचं आहे. या चित्रामध्ये काय दिसते ते तुम्ही इथे लिहायचं आहे. जसं की आपण एका छोट्या शब्दावरून एक वाक्य बनवलं, तसंच इथे तुम्ही चित्र पाहून वाक्य बनवायचं आहे. इथे बागेमध्ये मध्ये मुलं खेळत आहेत. एक मुलगी पतंग उडवत आहे. दोन मुलं काय खेळतायत? हे बॅडमिंटन खेळतायत. Very good. त्यांच्या बॅडमिंटनचा कलर निळा आहे. एक मुलगा सायकल चालवत आहे. त्याची सायकल कुठल्या कलरची ते तुम्ही लिहू शकता. इथे आजूबाजूला काय दिसतंय ते तुम्ही लिहू शकता. अशा पद्धतीने छोटी छोटी वाक्य तुम्ही तयार करायचे आहेत. हा तुमचा आजचा अभ्यास आहे. आणि पुढे आहे शिक्षकांनी विद्यार्थ्यांना त्याचा मित्र मैत्रिणीचे फोटो चिटकवून त्याच्याविषयी पाच वाक्य लिहिण्यास सांगावे. इथे तुम्ही तुमच्या मित्राचा मैत्रिणीचा फोटो लावायचा आहे आणि त्याच्याबद्दलची वाक्य लिहायची आहेत. मुलांनो, या धड्यावरून तुम्ही खूप सारं लिहायला शिकणार आहात. तर माझ्या मैत्रिणीचे नाव परी आहे, राणी आहे, गीता आहे, सीता आहे, काय ज्या तुमच्या मैत्रिणीचं नाव असेल ते तुम्ही इथे लिहू शकता. तिचा फोटो इथे लावायचा आहे, नसेल तर तुम्ही तिचं चित्र देखील काढू शकता. ती खूप हुशार आहे. ती मला संकटात मदत करते. ती मला अभ्यासात मदत करते. ती माझ्याबरोबर खेळायला येते. तिला बॅडमिंटन खेळायला आवडते. तिला माझ्याबरोबर सायकल चालवायला आवडते. जे काही असेल ते तुम्ही लिहू शकता. ती आईला घरकामात मदत करते म्हणून परी मला खूप आवडते. परी खूप गुणी मुलगी आहे. तिला म्युझिक आवडते, तिला गायला आवडते, तिला म्युझिकच्या ऐवजी तुम्ही संगीत आवडते लिहू शकता. तिला माझ्यासारखेच चित्र काढायला देखील आवडते. परी माझी खूप चांगली मैत्रीण आहे. छोटी छोटी वाक्य लिहायची आहे. खालील वाक्य सुंदर अक्षरात लिहा, म्हणजेच कॉपी पेस्ट करायचे आहे. इथे जे वाक्य दिलेलं आहे ते व्याकरणिकदृष्ट्या व्यवस्थित लिहायचं आहे. काना, मात्रा, वेलांटी, पूर्णविराम न चुकवता. एका गावात अजय व विजय हे दोन मित्र राहत होते. जसंच्या तसं वाक्य खाली लिहून काढायचं आहे छान छान मोत्यासारख्या अक्षरामध्ये. विजयला घरच्या अडचणीमुळे फारसे शिकता आले नाही. हे दिले वाक्य, हे देखील वाक्य जसंच्या तसं लिहून काढायचं आहे छान अक्षरांमध्ये. इथे बघू शकता तुम्ही डबल अवतरण चिन्हामध्ये इथे कॉमा आहे. जे काही व्याकरणिक इथे चिन्ह आहेत ते तुम्ही लिहायचे आहेत व्यवस्थित. शेवटी प्रश्नचिन्ह आहे. तर हे सर्व व्यवस्थित वापरून तुम्हाला जसंच्या तसं वाक्य लिहायचं आहे. तर मुलांनो, मला आशा आहे की आजचं मराठीचं लेक्चर तुम्हाला खूप खूप उपयोगी पडेल आणि तुमचा अभ्यास आहे की आपण जे काही प्रश्नांची उत्तरे बघितली त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे तीन वेळा लिहून काढायचं आहे. तर तुम्हाला आपोआपच पैकीच्या पैकी मार्क्स पडणार. Thank you मुलांनो.